दोन तलवारी एकाच म्यानात कधीही राहू शकत नाही हे वाक्य आपण कायम ऐकतो, पण हे वाक्य खोटं ठरवणाऱ्या कितीतरी जोड्या आहेत. म्हणजे राजकारणात पाहिलं तर विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडे यांची एक जोडगोळी प्रसिद्ध आहे आणि महाराष्ट्रातल्या अशाच एका जोडगोळीविषयी, त्यांच्या मैत्रीविषयी आज आपण बोलणार आहोत. यातील एकानं राजकीय मैदान गाजवलं तर दुसऱ्याने विनोदाने रसिकांची मनं जिंकून घेतली. दोघेही आपापल्या क्षेत्रातील बादशहा होते. तुमची उत्सुकता अधिक ताणत नाही तर ती जोडगोळी म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि अभिनेते विनोदाचे बादशहा म्हणजे दादा कोंडके. नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात स्टोरीटेलर. खरं म्हणजे बघायला गेलं तर हे दोघेही विरुद्ध प्रकृतीचे, विरुद्ध मताचे, वेगवेगळ्या क्षेत्रातील बादशहा, पण तरी त्यांच्यात घट्ट मैत्रीचं नातं होतं. सुरुवातीला दोघांची तोंड ओळख होती, पण मैत्री नव्हती. पण एका घटनेने त्यांच्यात मैत्रीचं नातं तयार झालं. त्याचं झालं असं की 1971 साली दादा कोंडकेंचा सोंगाड्या याचं चित्रीकरण होऊन तो पूर्ण झाला. दादांनी निर्मिती केलेला हा पहिला सिनेमा सोंगाड्या प्रदर्शनासाठी तयार झाला, मात्र त्याला थिएटरच मिळेना. शेवटी पुण्यात प्रदर्शित करण्यात आला. पुण्यात हा चित्रपट तब्बल 25 आठवडे चालला. मात्र दादांना सोंगाड्या मुंबईतही प्रदर्शित करायचा होता. आज जसं मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळत नाही, अगदी तसंच किंवा त्याहूनही अगदी वाईट अवस्था त्या काळी मराठी चित्रपटांची होती. त्या काळात मुंबईतल्या कोहिनूर थिएटरमध्ये मराठी सिनेमे लागत नव्हते. कपूर नामक पंजाबी मालक होता, पण दादांनी कसं तरी करून त्याला 40,000 रुपये भरून 4 आठवड्यांचा करार केला. पण 2 आठवडे होताच देवानंद यांचा तेरे मेरे सपने प्रदर्शित झाला आणि कोहिनूरच्या मालकानं म्हणजे त्या कपूरनं दादांचा सोंगाड्या उतरवला. दादा त्याच्याशी भांड भांड भांडले, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. शेवटी दादांनी वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक अशा सगळ्यांची दारं ठोठावली, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटी ते गेले बाळासाहेब ठाकरेंकडे. दादांनी कपूरची तक्रार बाळासाहेबांकडे केली. मग बाळासाहेबांनी कपूरला फोन केला तर समोरून कपूर म्हणाला, कोण बालासाहेब? मैं नहीं जानता, और देखो मालिक मैं हूं, जो करना है वो कर लो. कपूरच्या या उद्धट वक्तव्यावर बाळासाहेब त्यांच्या खास शैलीत म्हणाले, अगर हम कुछ करेंगे तो बहुत भारी पडेगा. आणि बाळासाहेबांनी त्याच रात्री 9 वाजता शिवसैनिकांसह कोहिनूर गाठलं. तेव्हा थिएटरमध्ये कपूर नव्हता. मग बाळासाहेबांनी शिवसैनिकांना पाठवून कपूरला उचलून आणायला सांगितलं. बाळासाहेब कपूरला म्हणाले, देखो कपूर, आज के बाद पिक्चर जितनी दिन तक चलेगी आप थिएटर में नहीं आएंगे.
त्यानंतर कोहिनूरमध्ये सोंगाड्या तब्बल 37 आठवडे हाऊसफुल चालला. त्यानंतर एकदा दादा कोंडके यांनी सांगितलं होतं की कपूर बाळासाहेबांना इतका घाबरला होता की नेहमी मला फोन करून विचारायचा, आपकी कोई फिल्म आने वाली है क्या? तर बाळासाहेब ठाकरे आणि दादा कोंडके यांची ही पहिली भेट अशी झाली. आणि त्याआधी त्यांच्या भेटी झाल्या होत्या, पण सोंगाड्यानं घडवून आणलेल्या भेटीनं दोघांमध्ये मैत्री झाली आणि पुढे ही मैत्री अधिकच फुलली. अगदी घरच्यांसारखं त्यांचे संबंध होते. म्हणजे केवळ बाळासाहेब ठाकरेच नाही तर मीनाताई ठाकरे यांच्याशी सुद्धा दादांची चांगली मैत्री जमली. सिनेमे करत असतानाही दादा कोंडकेंनी बाळासाहेब आणि शिवसेनेसोबतची जवळीक काही सोडली नाही. बाळासाहेब हे एक व्यक्ती म्हणून दादा कोंडकेंना आवडायचेच, पण मराठी माणसांसाठी हा माणूस काहीतरी करतो म्हणून ते जाम फिदा असायचे. अगदी शिवसेनेच्या बैठकांना सुद्धा दादा कोंडके उपस्थित राहायचे. त्यामुळे शिवसेनेच्या सर्व मोठ्या नेत्यांमध्ये त्यांची उठबस होती. शिवसेनेचे नेते आणि युती सरकारमध्ये मंत्री असलेले प्रमोद नवलकर यांना ना सिनेमात काम करण्याची प्रचंड आवड होती. ते कायम दादांना म्हणायचे, दादा मला चांगली मोठी भूमिका करायची आहे, तुमच्या चित्रपटात मला संधी द्या. अशी विनंती शिवसेनेच्या बैठकीला भेटल्यावर प्रमोद नवलकर हमखास करायचेच. मग दादांच्या ह्योच नवरा पाहिजे या चित्रपटाच्या निमित्ताने ती संधी चालून आली. या चित्रपटात दादा कोंडकेंनी प्रमोद नवलकरांना इन्स्पेक्टरचा रोल दिला. प्रमोद नवलकर यांनी एवढ्या उत्साहानं या सिनेमात काम केलं की भूमिकेसाठी लागणारं पोलिसाचे कपडे सुद्धा त्यांनी स्वतः शिवून आणले. दादा कोंडके आणि बाळासाहेब ठाकरे यांचे अनेक किस्से अनिता पाध्ये यांनी लिहिलेला एकटा जीव या पुस्तकात आहेत. यावरून एक गोष्ट लक्षात येते की दादा कोंडके यांचं फक्त बाळासाहेबांशीच नाही तर शिवसेना आणि शिवसैनिकांशी सुद्धा कौटुंबिक नातं होतं. अशी ही यांच्या मैत्रीची कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा आणि अशाच एका इंटरेस्टिंग कथेसह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा स्टोरीटेलर. नमस्कार.